नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आजची रेसिपी आहे मिसळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. मग त्यासाठी लागणार मी साहित्य दाखवते. मग 1 ते 1.5 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. चांगली फ्रेश मटकी आहे. त्यासाठी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, 2 टोमॅटो घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे थोडा, लाल तिखट घेतलं आहे, हळद थोडीशी, जिरा पावडर, धन्याची पावडर, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी 2 ते 3 चमचे मी तेल घेणार आहे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे मिसळला चांगला कट येतो. थोडंसं गरम झालं की यात 1 चमचा मोहरी, कढीपत्ता, यात आपण आता कांदा टाकणार आहोत. हे सर्व भाजून घ्यायचं चांगलं. कांदा चांगला भाजून घ्यायचा. मग असा कांदा भाजलेला आहे. यात आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण चांगलं भाजून घ्यायचं. बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचं. कांदा टोमॅटो हे सगळं भाजलेलं आहे छान. यात आपण आता खोबऱ्याचा थोडासा मसाला टाकणार आहे, जास्त नाही टाकायचा, थोडासा. हे पण छान असं भाजून घ्यायचं. आणि आता आपण हे मसाले घेतलेले सर्व टाकायचे. 5 ते 10 मिनटं हे पण चांगलं भाजून घ्यायचं. जेवढं जास्त भाजेल तेवढं चांगलं चव येते. आपण आता ह्यात मटकी ॲड करणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि आता आपण मी गरम पाणी ओतणार आहे. 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. असं भाजून घ्यायचं. आणि यामध्ये आता आपण गरम पाणी ओतलेलं आहे.
2 ते 3 मिनटं थांबायचं याला उकळी येईपर्यंत. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकायचं. बघा छान अशी उकळी आलेली आहे. यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकते. आता एक 10 ते 15 मिनटं थांबायचं मटकी शिजेपर्यंत. मग आता मटकी शिजलेली आहे, बघू शकता मस्त असा कट आलेला आहे. छान झालेली आहे मिसळ. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.